तुम्हाला पण रात्र रात्रभर झोप येत नाही, अस्वस्थ वाटतं, मनात चित्रविचित्र विचार येतात आणि मग समजत पण नाही नेमकं असं का होतंय आणि त्यावर काय उपाय करू शकतो. मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या सततच्या विचारांनी, कामाच्या स्ट्रेसमुळे आणि अनियमित लाईफस्टाईलमुळे आपल्याला या गोष्टींचा सामना करावा लागू शकतो, परंतु त्यावर नक्की काय करावं हे आपल्याला समजत नसतं. अशा वेळी जर तुम्ही हनुमान चालिसाचा शक्य तितक्या वेळा जप केला तर यामुळे तुमचे सगळं भय, सगळी अस्वस्थता दूर होईल. त्याशिवाय तुम्ही ramrakshastotra देखील ऐकू किंवा वाचू शकता. यामुळे तुमची भीती दूर होते आणि तुम्हाला शांत वाटायला लागतं. याशिवाय तुम्ही श्री स्वामी समर्थांचे tarakmantrra देखील ऐकू शकता. यामुळे स्वामींचा आशीर्वाद तुमच्यासोबत सदैव राहतो असा विश्वास तुमच्या मनात निर्माण होतो. तुम्हाला रात्री झोप लागत नसेल तर ओम गण गणपते या मंत्राचाही जप करू शकता. यामुळे सगळी अस्वस्थता दूर होते आणि शांत झोपही लागते. यापैकी कोणताही स्तोत्र किंवा मंत्राचा तुम्ही जर पाठ केला तर तुमच्या मनाला शांती मिळेल, तुमची सगळी भीती दूर होईल आणि तुम्हाला शांत झोपही लागू शकेल.